Good morning yoga girls.
Good morning, ma'am.
आजची आपली योग सकाळ सुरू होणार आहे पोटावरच्या आसनांनी. पोटावरच्या आसनासाठी आपण तीन गर्ल्स घेतलेले आहेत, मृणाली, अनुष्का आणि सिद्धी. तर ह्या तिन्ही पण योगी आपल्याला करून दाखवणार आहे पोटावरचे आसन. तर आजचं आपलं आसन आहे मकरासन आणि भुजंगासन. तर सर्वप्रथम मृणाली करून दाखवणार आहे पहिली पोझिशन. ही आपली मकरासनची पहिली पोझिशन आहे. ओके, नेक्स्ट नंबरची करणार आहे अनुष्का. ही आपली दुसरी पोझिशन आहे. त्यानंतर ही भुजंगासनची पोझिशन राहणार आहे. भुजंगासनमध्ये श्वास घेत आपल्याला असं मागे झुकायचं आहे. भुजंगासन केल्याने पोटावरची चरबी कमी होते, लवचिकता वाढते शरीराची आणि वजन कमी करण्यासाठी हे आसन खूप असं उत्तम आसन आहे. तर छोट्या मुलांसाठी हे हसत खेळत आसन केल्याने त्यांची शारीरिक मानसिक शक्ती वाढते आणि हे असे आसन खूप लाभदायक असतात. Thank you.